नमस्कार, ADISHREE'S KITCHEN BY MANISHA recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुरी भाजी म्हटलं की आठवते काय, पिवळी बटाट्याची भाजी आणि गव्हाच्या पिठाची पुरी. परंतु आज आपण गावरान पद्धतीने झणझणीत बटाट्याची भाजी आणि त्यासोबत गरमागरम अशी टम्म फुगलेली पुरी करणार आहोत. ही गावरान पुरी भाजी एकदा केली ना तर परत परत कराल, इतकी चवीला भन्नाट अशी होते. शेंगदाणे खोबऱ्याचा जराही वापर न करता आज आपण रस्सेदार अशी झणझणीत ही भाजी करणार आहोत. चॅनलवरती नवीनच असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. आणि रेसिपी थोडी तरी आवडली ना तर नक्की लाईक करा. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊयात. त्यासाठी दोन वाटी मी मैदा घेतलेला आहे. गावरान पुरी भाजीमध्ये मैद्याचीच पुरी केली जातात, परंतु तुम्हाला मैद्याची पुरी आवडत नसेल ना तर तुम्ही गव्हाच्या पिठाची पुरी केली तरी चालेल. आता चवीप्रमाणे मीठ घालून झाल्यानंतर त्यामध्ये थोडे थोडेसे पाणी टाकून घट्टसर असं हे पीठ मळून घेऊयात. तर या ठिकाणी मी पुरी करण्यासाठी पाव किलो मैदा घेतलेला आहे आणि चार जणांसाठी पुरेसा अशी ही पुरी भाजी तयार होते. पीठ मळून झाल्यानंतर हलकंसं तेल लावून दोन ते तीन मिनटं अशा प्रकारे छान पिठाला चकाकी येईपर्यंत आपण पुन्हा एकदा हे पीठ मळून घेऊयात. आता पुरीचं पीठ जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील असू नये, अशाच प्रकारचं असावं. आता त्यावरती झाकण ठेवून आपण अर्ध्या तासासाठी हे पीठ छान भिजवून घेऊयात. एका बाजूला पीठ भिजेपर्यंत ह्या ठिकाणी मी तीन मध्यम आकाराचे कांदे, दोन मध्यम आकाराचे टमॅटो, एक इंच आलं, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या असे जिन्नस घेतलेले आहेत. हे सर्व जिन्नस मिक्सरच्या जारमध्ये घालून पाणी न घालता मिक्सरला बारीक असे वाटून घेऊयात. तर अशा प्रकारे रस्सा भाजीसाठी झटपट असे वाटण देखील तयार झालेले आहे. अजिबात शेंगदाणे किंवा सुक्या खोबऱ्याचा वापर करण्याची गरज नाही आणि टमॅटो टाकल्यामुळे वाटताना पाणी देखील टाकण्याची गरज नाही. तर कढईमध्ये मी या ठिकाणी तीन पळी तेल घालून घेते. ह्या रस्सा भाजीसाठी तेल जरा जास्त लागतं, परंतु तेल तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा राई, त्यानंतर पाव चमचा जिरे, राई आणि जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरचीचे तुकडे, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि त्यानंतर त्यामध्ये तयार केलेले वाटण घालून घेऊयात.
वाटण करताना आपण जिन्नस भाजून घेतलेले नव्हते, म्हणून आता चार ते पाच मिनिटं आपण सर्व साहित्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे तयार केलेलं वाटण छान भाजून घेऊयात. आता भाजत असताना वाटणाचे शिंतोडे उडले जातात, त्यामुळे त्यावरती झाकण ठेवले ना तर वाटण छानपैकी शिजले जाते आणि वाटणाचे शिंतोडे देखील गॅसवरती उडत नाही. साधारणपणे पाच मिनिटं छान तेल सुटेपर्यंत ह्या ठिकाणी मी वाटण परतून घेतलेले आहे. आता त्यामध्ये इतर सर्व मसाले घालूयात. तर सर्वात प्रथम पाव चमचा हळद, पोह्याच्या चमच्याने दोन चमचे काळं तिखट. काळं तिखट नसेल ना तर ठेवणीतील कोणताही मसाला किंवा कांदा लसूण मसाला वापरला तरीही चालेल. एक चमचा धने पावडर, एक अर्धा चमचा मी त्यामध्ये गरम मसाला टाकून घेते. गरम मसाला नसेल ना तर किचन किंग मसाला वापरला तरीही चालेल. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. तुमच्या चवीनुसार आणि भाजी किती करणार आहात ना त्यानुसार ह्या सर्व साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. तर ह्या ठिकाणी मी चार लोकांना पोटभर पुरेशी अशी भाजी करत आहे आणि त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. पोह्याच्या चमच्याने एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे भाजीला कलर खूप सुंदर असा येतो. एक पाव चमचा हिंग. आता सर्व मसाले घालून झाल्यानंतर ते दोन ते तीन मिनटं छानपैकी मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊयात. सर्व जिन्नस व्यवस्थित वाटणामध्ये मिक्स झाल्यानंतर आता त्यामध्ये एक वाटी ताजा टवटवीत हिरवागार असा मटार घालून घेते. ओला मटार नसेल तर ह्या ठिकाणी फ्रोझन किंवा जो वाळ्याला वाटाणा असतो ना तो भिजवून घातला तरीही चालेल, परंतु वाळ्याला वाटाणा तुम्ही त्यामध्ये घालणार असाल ना तर सुरुवातीला तो भिजवून घेऊन छान मऊसर असा शिजवून घ्यावा आणि नंतरच तो वाटणामध्ये घालून घ्यावा. आता मटार देखील व्यवस्थित मिक्स झालेला आहे ना. आता त्यामध्ये अर्धा वाटी गरम पाणी घालूयात. गरम पाण्यामुळे मसाला शिजताना अजिबात खाली लागला देखील जात नाही आणि महत्त्वाचं म्हणजे मटार देखील छान मऊसर असा शिजला जातो. आता फक्त दहा मिनिटांसाठी त्यावरती झाकण ठेवून आपण हे सर्व जिन्नस या ठिकाणी छान शिजवून घेतलेले आहेत. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे ना. आता त्यामध्ये मध्यम आकाराची चार बटाटे उकडून त्याची सालं काढून मी आता हाताने अशा प्रकारे कुस्करून घालून घेते. बटाट्याच्या फोडी करून घातल्या ना तर काय होतं, हवा तसा भाजीला दाटसरपणा येत नाही, परंतु अशा प्रकारे बटाटा हाताने कुस्करून घातला ना तर भाजीला खूप छान दाटसरपणा येतो आणि त्यामुळे शेंगदाणा किंवा खोबऱ्याचं वाटणाची देखील गरज पडत नाही. बटाटा घातल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे मी दोन वाटी गरम पाणी घालून घेतलेले आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला तर्री खूप सुंदर अशी येते. आणि अत्यंत महत्त्वाची एक टीप म्हणजे कोणताही रस्सा भाजी करताना त्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करावा, अजिबात थंड पाणी वापरू नये.
आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनटं छानपैकी आपण या रस्सा भाजीला कड काढून घेणार आहोत. तुम्हाला ही रस्सा भाजी कितपत पातळसर करायची आहे ना त्यानुसार पाण्याचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी जास्त करू शकता, पण गावरान जी पुरी भाजीबरोबर ती भाजी मिळते ना ती हलकीशी पातळसरच असते, जास्त अजिबात घट्ट नसते. ही रस्सा भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. आता त्यावरती एक चमचा कसुरी मेथी अशा प्रकारे हातावरती चोळून घालून घेऊयात. कसुरी मेथीमुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. शेवटी त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून या ठिकाणी झणझणीत गावरान स्टाईल अशी पुरी भाजीबरोबर खाणारी रस्सा भाजी तयार झालेली आहे. अशी तर्रीदार भाजी असेल ना तर त्यासोबत गरमागरम मैद्याची पुरी तर झालीच पाहिजे. रेसिपी पाहून तुम्हाला कळालंच असेल, अगदी साधी सोपी आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये ही पुरी भाजी तयार होते. अजिबात तिला जास्त खटाटोप आणि वेळ देखील लागत नाही. आणि माझी खात्री आहे एकदा तुम्ही अशा प्रकारे पुरी भाजी केली ना तर परत परत कराल. आता भाजी तर तयारच झालेली आहे. चला तर लगेच आता आपण पुऱ्या देखील करून घेऊयात. तर अर्ध्या तासानंतर पीठ देखील छान मऊसर असं भिजलेलं आहे. आता आपण ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. पुरीचा आकार कितपत लहान किंवा मोठा हवा ना त्यानुसार पिठाचे गोळे करून घ्यावेत. गावाकडील पुरी भाजीमध्ये पुरी ही मोठी असते, परंतु या ठिकाणी मी मध्यमच आकाराच्या पुऱ्या करून घेणार आहे. आता गोळे करून झाल्यानंतर आपण लगेच लाटी लाटून घेऊयात. तुम्हाला मैद्याची पुरी करायची नसेल ना तर ह्या भाजीबरोबर तुम्ही गव्हाच्या पिठाची पुरी केली तरीही चालेल. आता लाटताना पोलपाटाला थोडंसं तेल लावून आपण आलटून पलटून छानपैकी लाटी लाटून घेऊयात. आता लाटत असताना खूप जास्त जाड आणि खूप जास्त पातळ देखील ठेवू नये, मध्यमच आकाराची जाडी ठेवावी. लाटी खूप पातळसर अशी लाटली ना तर पुरी खूप कडक अशी होते आणि जाड लाटी लाटली ना हवी तशी पुरीला अजिबात टेस्ट येत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे तेल लावूनच ही पुरी लाटून घ्यावी, अजिबात सुक्या पिठाचा वापर करू नये. तर अशा जाडीची पुरी लाटून घ्यावी आणि एक लाटून झाली ना लगेच ती तेलामध्ये तळून घ्यावी. लाटून खूप जास्त वेळ ठेवू नये. मध्यम आचेवरती मी तेल गरम करून त्यामध्ये एक पुरी सोडून घेतलेली आहे. एक पुरी लाटून झाल्यानंतर लगेच ती तळून घ्यावी. लाटलेली पुरी ती सुकली ना तर काय होतं, पुरी तळल्यानंतर खूप वातड अशी होते आणि हवी तशी अजिबात फुगत नाही. पुरी तेलात तळताना खूप जास्त वेळ पलटी करत राहिला ना तर पुरी खूप तेल देखील पिते. गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या ह्या तेल जास्त पितात, परंतु मैद्याची पुरी अजिबात तेल देखील पित नाही. पुरी तळण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, लगेच तळल्या जातात.
तर अशा प्रकारे झणझणीत अशी रस्सा भाजी आणि त्यासोबत टमकन अशी फुगलेली पांढरी शुभ्र मैद्याची पुरी देखील तयार झालेली आहे. तुम्ही देखील गावरान पद्धतीने हा पुरी भाजीचा बेत नक्की करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. तर ह्या ठिकाणी पहा सर्व पुऱ्या टमकन अशा फुगलेल्या आहे, अजिबात एकही पुरी खाली बसलेली देखील नाही. माझ्या घरात तर ही गावरान स्टाईल पुरी भाजी सर्वांनाच खूप अशी आवडते, त्यामुळे महिन्यातून एकदा तरी अशा प्रकारची पुरी भाजी आमच्याकडे नक्कीच केली जाते. तुम्ही देखील नक्की करून पहा. रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.